नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. धुळे पोलिसांच्या धडक कारवाईने अवैध दारू निर्मात्यांचे धाबे दणाणले. धुळे पोलीस ठाण्यात हद्दीत सुरू असलेल्या अवैध देशी व विदेशी दारू उत्पादक करणाऱ्या धंद्यांवर धुळे पोलिसांची धडक कारवाई करीत लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई करण्यात आली आहे. धुळे शहरातील शासकीय दूध डेअरी परिसरात राहत्या घरात सुरू केलेला बनावट दारूंचा कारखाना नष्ट करून धुळे पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लाखोचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने बनावट दारू तयार करणारे अवैध कारखान्याचा शोध घेऊन कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी गोपनीय बातमी मिळाली. धुळे शहरात सहजीवन नगर येथे राहणारा गणेश नारायण निकम हा त्याचे राहते घर बेकायदेशीररित्या देशी व विदेशी बनावटीची दारू अवैधरित्या तयार करून तिची विक्री करीत असतो. सदर बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथील पथक तयार करून नमूद ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी गणेश नारायण निकम, वय वर्ष बावन्न वर्ष, राहणार प्लॉट नंबर बारा, कर बर्डी रोड, शासकीय दूध डेअरीजवळ सहजीवन नगर धुळे हा त्याचे मयत वडील नारायण बाजीराव निकम यांच्या मालकीच्या घरात देशी व विदेशी बनावटीची दारू अवैधरित्या तयार करण्याचा कारखाना चालवित होता. आरोपीच्या ताब्यातून बनावट दारू बनवण्याचे साधन व साहित्य हस्तगत करण्यात आले. एकूण एक लाख अडुसष्ट हजार नव्वद रुपये किमतीचे बनावट दारू तयार करण्यासाठीचे रसायन, साधन व साहित्य जप्त करून बनावट दारूचा कारखाना नष्ट करून धुळे शहर पोलीस ठाणे येथे मुंबई प्रोहिबिशन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, पोलीस अंमलदार मच्छिंद्र पाटील, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाघ, योगेश चव्हाण, शिला सूर्यवंशी व हर्षल चौधरी अशांनी केले आहे.
गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक सो श्री श्रीकांतजी धिवरे सरांनी शहर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम, सहजीवन कॉलनी राहणार, हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये स्पिरिट तसेच इतर साहित्य, दारू बनवण्याचे इतर साहित्य, मशिनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये तीन मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास आठशे लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत. पॅकिंग मशीन मिळालेले आहे. त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत, जसं कलर आहे, त्याला स्मेल आहे, स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे, असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत. त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.
किती रुपयाचा मुद्देमाल आपण जप्त केला अंदाजे?
हा आत्तापर्यंत अंदाजे जवळपास तीन ते चार लाखाचा मुद्देमाल असण्याची शक्यता आहे. त्याचा पंचनामा करून गुन्हा दाखल केल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल अजून.